लीडर्स आहे की जे बीजेपी मध्ये गेल्यानंतर त्यांना त्यांनी सर्टिफिकेट देऊन टाकले की मी भ्रष्टाचार नाही केला. प्रफुल्ल पटेल साहेब जे राष्ट्रवादीचे होते ते त्याच्या बीजेपी सोबत गेल्याबरोबर त्यांनी ती दाऊदच्या हस्तकाजवळून जी संपत्ती गेली होती त्याच्यातून त्यांना आरोप मुक्त करण्यात आलेला आहे. याच्यावरून हे सिद्ध होत आहे की खुलेआम देशासोबत धोका करत आहे, देशाचे कायदे कानून पायदा पायाखाली तुडवत आहे. म्हणून हे सरकार घालवणं, या सरकारचा पराभूत करणं म्हणजे एक प्रकारची देशभक्ती आहे आणि आपण सर्व हे विरोध करण्यासाठी इथे जमलेलो आहे. म्हणून आपण सर्व इथे एक देशभक्तच आहोत. नंतर या सरकारने जो विनेश फोगाटचा मुद्दा आहे, यांना जेव्हा नवीन संसदेचं उद्घाटन होत होतं त्या दिल्लीच्या पोलिसांनी त्यांना हाताने आणि पायाने जबरदस्ती पकडून त्यांच्यावर अन्याय केला. आणि माझ्या पहिले कोणतरी वक्तव्य करून गेलाय, खरंच हे षडयंत्र आहे. जेव्हा विनेश फोगाट ही सेमी फायनल मध्ये खेळते, तिचं वजन हे फोर्टी एट फोर्टी नाईन असते आणि त्याच्या नंतरच काही घंट्यामध्ये तिचं वजन शंभर ग्राम कसं काय कमी होते, याची तर आंतरराष्ट्रीय चौकशी झाली पाहिजे, आंतरराष्ट्रीय न्यायालयात हा मॅटर गेलं पाहिजे, अशी माझी केंद्र सरकारला एक विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे. जी एक मुलगी अन्यायाविरुद्ध लढते, साक्षी मलिक असो, विनेश फोगाट असो, त्यांच्यावर किती खुलेआम अत्याचार ही सरकार करते आणि हे हिंदूचा सहारा घेतात, हिंदुत्वाचा सहारा घेतात. सुप्रीम कोर्टाने अविनाश भाऊ म्हटलं होतं, हिंदुत्व काय? हिंदुत्व हे एक जीवन जगण्याची कला आहे. तो धर्म म्हणून डिक्लेअर नाही केला सुप्रीम कोर्टाने, ते जीवन जगण्याची कला आहे आणि त्या हिंदुत्वाला बदनाम करण्याचं काम ह्या वर्तमान बीजेपी आर एस एस सरकारने केलेलं आहे. हिंदुत्ववादी व्यक्ती कधी पण अत्याचार, हमला आणि गुन्हे कुणावर अत्याचार करत नाही. यांचं हिंदुत्व काय आहे? हे मुसलमानाच्या विरुद्ध जितकं काय भडकवता येईल तितकं भडकवण्याचा प्रयत्न या देशामध्ये करतात. अरे तुम्ही हिंदू भक्त असतात, तुम्हाला खरोखर हिंदुत्व लायक केलं असतं तर तुम्ही अयोध्यामध्ये जिंकले असतात. तुम्हाला अयोध्यातल्या राम भक्तांनीच हरवलेलं आहे. याच्यावरून सिद्ध होत आहे की तुम्ही राम भक्त नाही आहे, तुम्ही नकली भक्त आहे. तुम्ही फक्त इलेक्शन मध्ये हिंदुत्वाचा सहारा घेता आणि इलेक्शन जिंकण्याचा प्रयत्न करता. आमच्या सर्व बहुजन समाजातल्या नव युवकांना यांनी रामायणाची कथा म्हणा, पारायण म्हणा यांच्यामध्ये गुंतवून ठेवलं होतं, पण अविनाश काकडे सारख्या व्यक्तींनी बहुनास बहुजन समाजातल्या तरुण मुलांना मुलांना जागरूक केलं की आपलं मेन काम हे धर्म वेडेबंद नाही आहे, तर संविधानाच्या कलमाचं पालन करणं हे आपलं मूळ कर्तव्य आहे. आणि हे सर्व आम्हाला समजलं म्हणून सर्व एकत्र झाले आणि आपण वर्धेमध्ये जादू करू शकलो. ही जादू आपल्याला करायची आहे. उमेदवार खूप आहे, सीट कोणाला भेटेल काय माहित नाही, आपल्यासाठी सर्व सारखेच आहे. जो कोणी उमेदवार भेटेल त्याच्यासाठी जसं आम्ही लोकसभेमध्ये काम केलं तसं त्या विधानसभेमध्ये ते काम करू. आणि हे धर्मार्थ शक्ती जी आहे, हे याची आता गाडी घुमत होती, इथं फोटो लागला होता आपल्या मोदीचा आणि शिंदेचा, त्यांनी लय पैसे खर्च केले. क्या बोलो, खोके खोके की डायलॉग आई थी ना, क्या था मैं भूल गया थोड़ा सा. खोके का कौन सा डायलॉग आया था?
पन्नास खोके एकदम ओके.
पचास खोके वाजले खोके, अरे पन्नास खोके, अरे पन्नास खोके.
वाजले भोके.
यांनी हजारो करोड रुपये खर्च करून सुरत, गोवा, गुवाहाटीची यात्रा केली होती. तुम्ही लाखो रुपये खर्च करा, अरबों रुपए खर्च करा, अभी जमीन और आसमान एक हो चुका है, अभी आपको कोई जिता नहीं सकता. किती की गाड्या घुमा, अशा अशा ज्या गाड्या घुमत होता जनतेने त्याला आपल्या मोहल्ल्यातून वापस पाठवलं. आपल्या मोहल्ल्यात जर अशा गाड्या आल्या, त्यांनी जर खोटा प्रचार केला, तिच्यात लिहिलं होतं एस टी एस सी समाजाच्या सुधारण्यासाठी, विकासासाठी हे अत्याचार करत आहे. मणिपूरमध्ये आदिवासींना भडकावलं, जंगलातून काढलं, कारण तिथे पण त्यांना जम्मू काश्मीर सारखं लिथियम जो केमिकल आहे तो कब्जामध्ये घ्यायचा आहे. तीनशे सत्तर कलम, अरे आंबेडकर साहेबांनी एक प्रोसिजर बनवली आहे. कोणता जर कायदा बदलायचा असला त्याच्यावर पहिले विधेयक आणलं जाते विधानसभेमध्ये, त्याच्यानंतर पार्लमेंटमध्ये चर्चा होते आणि नंतर ते विधेयक अधिनियमाचं कायद्याचं स्वरूप घेते. यांनी कोणती पण चर्चा केली नाही जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये आणि डायरेक्ट ते तीनशे सत्तर कलम बनवलं. आणि त्यांनी जो प्रॉमिस केलं होतं हरिसिंग सोबत किंवा कोणतो महाराज होता, त्या प्रॉमिसचं अग्रीमेंटचं त्यांनी उल्लंघन केलं. हे खरोखर घटना विरोधी सरकार आहे. आता खंडारे साहेबांनी सांगितलं, मला पण माहित नव्हतं अविनाशजी, धर्मनिरपेक्ष शब्द काढला म्हणते यांनी, पंथ म्हणून शब्द काढला. याच्यावर पण आपल्याला जागृत होणं खूप आवश्यक आहे. आणि खरोखर मुनेश्वर साहेबांनी, झांबरेताईंनी, तेलंग साहेबांनी जे पण इथे त्यांची इच्छा व्यक्त केली आहे, जेव्हा काही आंबेडकर समाज काही हक्कासाठी लढासाठी समोर येतो, आपण सर्वांचं पण एक कर्तव्य आहे की उनसे कंधा के कंधा लगा के अपन ने साथ देना चाहिए, क्योंकि ये बिल्कुल सही बात है. आंबेडकर समाज में और मुस्लिम समाज में पूरा साथ दिया, इसलिए बीजेपी का जो खोटा प्रचार था वो चल नहीं सका है. पर झामरेताई तेलंग साहब नक्की अविनाश भाऊ जैसा हमको आदेश देंगे वैसे हम उसके पीछे आपके साथ पक्का आएंगे. आप अकेले नहीं है, हम एक ही है सब. ये लोग कितने भी हमारे में झगड़े लगाए, हम झगड़े से अलग होने वाले नहीं है. मी जास्त वेळ घेणार नाही, शेवटी इतकंच म्हणेल दोन लाईन. ना मैं हिंदू बनूंगा, ना मैं हिंदू बनूंगा, ना मैं मुसलमान बनूंगा, ना मैं हिंदू बनूंगा, ना मैं मुसलमान बनूंगा, मैं इंसान की औलाद हूँ, मैं इंसान बनूंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्यंतरी काश्मीरमधल्या नागरिकत्व कायद्याच्या विरोधामध्ये वर्धेतल्या सर्व संघटना.